नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. गुहागर मतदारसंघातील शिवसेनेचे नेते आमदार भास्कर जाधव हे विजयी झाल्याबद्दल आज मुंबईतील मातोश्री येथे शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांनी त्यांचा केला जंगी सत्कार. गुहागर मतदारसंघातून विजयी झाल्यानंतर आमदार भास्कर जाधव यांनी मातोश्री येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. यावेळी शिवसेना नेते, युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे, सौ रश्मी ठाकरे व खासदार अरविंद सावंत यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी माननीय उद्धव ठाकरे यांनी त्यांचा सत्कार केला. गुहागर व कोकणामध्ये माननीय भास्कर जाधव एक लढाऊ नेते म्हणून त्यांची चांगली ओळख आहे. त्यांनी अगदी कोकणामध्ये जोरदार प्रचार यंत्रणा राबवून आज ते विजयी झाल्याबद्दल मुंबई येथे त्यांनी मातोश्रीला भेट दिली. यावेळी त्यांचा माननीय उद्धव ठाकरे यांनी त्यांचा जंगी सत्कार केला. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.